काम करायला नको असं भिंगुरीला, नुसता नटाफाटा लागतो. काय करती काय माहिती घरामध्ये. रात्री शेकल्यात ते सुद्धा राग सुद्धा भरून टाकली नाही बिचारीनी. हम्म? यो भाड खाऊ झाला बाई बायकोचा. इथं मला लावलंय काम करायला. नंदी बैल बायको जसं म्हणेल ना तसंच मुंडका हलवतोय. आणि बाप तर त्यांच्यापेक्षा जास्त खेत्री. नुसता सुनबाई सुनबाई आणि लोक माझा लोक माझा लोक आणि सुनबाई सुनबाई लावलाय नुसता नारा. हे काही कामाधंद्याचं नाही की आंबाळ कुठून करून आणले काय सामान दावाचं. सारं काम मलाच करावं लागत आहे. कुठं खपली काय नो. हे राग भरावं लागन, हे करावं लागन.
काम करा काम सासूबाई, बडबड करू नका.
ए भिंगुरे, त्या बापाने काय मला इथं मोलका ठेवलं काय? आ इथं कोण शिकला? तो बाप शिकला होता, तू शिकली होती
मग उचलायचं तुमचंच काम आहे.
का?
मग तुम्ही काय सायता की ना काय?
उरफाटा बोलायचं नाही मला अजिबात. मला नाही उरफाटा बोलायचं.
तुम्ही मला हाणायचा हात उघडायचा नाही हा? नाहीतर मी ना ह्यांना नाव सांगन.
हात उघडायचं नाही म्हणजे? ह्यांना नाव सांग, ह्यांना नाव सांगत राहिलेली तू आयुष्यभर त्याचा बायकोचा बैल करून ठेव. आता 4 दिवस नाही आलो भाऊली आलेली.
बरोबर आहे ना, माझं ऐकायला लागलं तुम्हाला मिरची चावणारच.
अगो बाय बाय बाय, तुलाच तोंड यायला लागलंय का भटक भावाने?
ओ असे ना अशा शब्दात मला बोलायचं नाही, आताच सांगते.
मग काय करणार तू?
जसं हे तुमचं घर आहे ना तसं माझं पण आहे आता.
हा ना, मग काम तर बाप येईन का करायला, का तो आई बोलवायची?
हा म्हणजे आई बाबा जायचं नाही, आताच सांगते.
आई बाबावर जायचं नाही. एवढी कशी नाकाला मिरची लागली, आई बाबाचं नाव काढलं. काम करायचं ना. हा नुसतं नट्ट फट्ट बघा तिचा, नुसतं मेकअप बघायचं आणि हिंडायला बघायचं तिचं.
माझा नवराच कमवतो, मग तुम्हाला एवढं काम करायला काय होतं?
तो नवऱ्याने बाबा बाबा एवढी प्रॉपर्टी तो नवऱ्याने कमवून ठेवली काय? आ माझ्या नवरा काय दाड्या करायला गेलता काय कुठं? काय बोलती पण झाली तुझी? आ
हे आले ना तुमचं नावच सांगावं लागणार त्यांना.
त्याला सांग नाही तर त्याच्या बापाला सांग, मी नाही भेट आता. लय तुझं ऐकून घेतलं, तुझ्या नवऱ्याचं ऐकून घेतलं, माझ्या नवऱ्याचं ऐकून घेतलं, आता नाही ऐकून घेणार तुमचं कुणाचंच मी.
तुम्हाला फक्त बरोबर आहे ना, काम करायला लावले की तुम्हाला हे बोलायला सुचणारच.
का बरं? तुझ्या बापाने काय मला काय असा लाख रुपये हुंडा दिला काय तू मला काम सांगायला लागली?
तुम्ही
आ सासू मी आहे का तू आहे?
बरोबर आहे, तुम्ही सासू आहेत ना, म्हणून तुम्ही सुनेला कसं पण वागवता, हे चालन का?
हा ना, सुनानी नुसता नाटाफाटा करायचा आणि गाव हुंदडा हिंडायचा आहे का नाही?
हा
सासूने घरचे काम करायचे आहे ना, तिला गोडे आहे ना तुला. मग
हा मी काय फक्त नट्टपट नाही करत, शेतातलं बी बघत असते मी,
तुझ्याकडे बघितल्या कोणी म्हणे का तू शेतात जाती?
बघत असते मी कधी मधी मूड आल्यावर.
मूड आल्यावर.
हा
अगं बाय बाय बाय, काय मुडाव आली बाई तू.
मी काय इथल्या गावातली बिवातली नाहीये, मग पुण्यावरून आलेले, कळत का तुम्हाला? मग मी काय शेतात बितात जाऊन काम करायचे का?
गावात आहे ना पुण्यातल्या मुंबईतल्या सगळ्या पोरी आहेत, तुझ्या ठिल्लारवान नाही हिंडत.
तू लाली लावीन, लिस्टीप लावीन, हिला हाय म्हणीन, तिला बाय म्हणीन, याच्या संग फोनवर बोलशील, त्याच्या संग फोनवर बोलशील, तेवढे धंदे ना बाई. गावातल्या एवढ्या चांगल्या चांगल्या पुरी भेटल्या, मुंबई पुण्याहून आलेल्या, अगं शेतात आहे ना कमर मोडलेल्या पुरींचे काम करू करू, आणि तू भेटलाय आम्हाला ढोकळा.
एवढं शिकले मी, हे केलं मी, कशात जाऊन काम करू का? एवढंच कळतं का मला?
शिकून काय आमच्या घरात दिवाच लावायला आली पटकन तू? काय शिकली बाई, काय शिकून केलंय?
हम्म.
झाडून घे, घे झाडून, पकडे झाडू.
मला नाही झाडायचंय, तुम्ही झाड आहे, तुमचं काम आहे.
ती राखण ती भरून टाक.
तुम्ही त्याला साहित्य घेणारच का घरामध्ये?
कोण तू आयत घालणारी पडली काय?
तुम्ही.
आ, तू आयत घातलं असतं तरी झालं असतं. तू आयत घालायला लागली काय मला?
घरातलं सगळं मीच बघते, सगळं मीच.
ठसक्यावाली जाशीन बिशीन. बोलाय तरी आवरते का अगं? तुला सासू म्हणून तरी मर्यादा आहे का?
बरोबर आहे ना, तुम्ही बोलणारच. एकतर माझं दुखतंय म्हणून तर मी तुम्हाला सांगते काम, नाही तर मी कशाला सांगितले असते.
तू ईद भर पाहिजे नव्हती, तीच बरे म्हणून तरी बरं आहे. त्या दळिंद्र्या भोकाच्याला खाईसाला कुठून पटले काय ना चव्हाण दावाचं खबुतर.
मी होते म्हणून टिकले इथं, नाही तर दुसरी असती तर निघून गेली असती.
कुठं नसती निघून गेली, पाय धुवून पाणी पिली असते आमचे.
हम्म.
तू आहे म्हणूनच आमचं वाटोळं चाललंय.
हा का? तुमचे पाय धुवून पाणी प्यायला तुम्ही काय भारी लागून गेला काय?
दिसायला एवढी एवढीच आहे, विचार तर काय डोळा करावा नाही इथं.
असायलाच पाहिजे आजकाल विचार असे.
हा ना बाई, काय बाया देखना दिवाण भीतीवर ठेवा विचाराचा. तो बाप तुझा तिथं लाऊडस्पीकर ऐकत होता काय नू?
ओ असं बापा जायचं नाही, आताच सांगते मी, लय झालंय तुमचं.
डीजे बीजे लावला होता काय नू त्या बापान तिथं? मग बापा जायचं नाही तर बाप तुझ्या आई बापाला इथं बोला ना का आम्हाला. आ, लग्न लावून देताना त्याला बोलले भारी भारी गप्पा आणल्या. आमच्या पोरीला हे येतं, आमच्या पोरीला ते येतं, यांची पोरगी हात मळीना का पाय मळीना, सारं काम आम्हालाच करावं लागत आहे घरातलं आणि दारातलं. हा, साधी रानात डोकाय तर येते का ग तू काय काही?
मी घरातले कधी कधी काम करते, ते तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही आता मला बोलून दाखवताय.
कधी कधी करते ना?
हा मग माझं दुखत असतं, महिन्यातून जास्त दुखतं माझं.
कधी कधी मध्ये किती बाऱ्या केला असेल काम अजूनपर्यंत तो लग्न झाल्यापासून?
मी ते पण तुम्हाला करायला काय जातं, मला येत नाही काही गोष्टी, तर मग तुम्ही शिकवायला पाहिजे.
तुझ्या बापाने मला पगार मोजला काय? का तुझ्या नवऱ्याने मोजलाय?
हे बघा जर, हे बघा सासूबाई, मला तुमच्याशी उगाच वाद घालायचे नाहीयेत. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगते, काही गोष्टी नाही आहेत मला, ते तुम्ही समजून सांगा ना, मला शिकवा जरा.
तुला खायला प्यायला लेसायला न्यायला आणि झोपायला एवढ्याच गोष्टी आवडत आहे का नाही? हा, त्याच्यामुळे ते भाड खाऊ ना बैल झालाय तुझा. निघून चल, कुठून आलंय काय ना आमच्या पादरात पडले चव्हाणा धावाचं, चव नाही चौथ्या नाही, काम धंदे नको करायला.
सगळ्यांना मीच दिसते, तरी करते ना मी थोडं थोडं कवाय ना काम, तरी सासूबाई मलाच बोलता. येऊन देत आता ह्यांना, नाही एकाचे दोन लावले ना तिथून पुढं.
मी बी माझ्या बापाचीच नाही, माझे बाप काढता काय, तर चांगलंच सगळं एकत्र करते.
अरे काय झालं मानसी, काय झालंय?
काय सांगू आता तुम्हाला मी,
काय
तुमची आई आहे ना नुसतं माझा छळ करती.
तुला खवळली ती?
हा खवळली काय मला हाणलं त्यांनी झाडाने ते पण.
दम दम दम.
आणि ते मला म्हटलं की सगळं तूच करायचं घरातलं काम आणि हे ते मी करते ना हो, पण माझं दुखतंय ना म्हणून मी थोडस नाही केलं काम आज. मग काय झालं बघा ना, मी फक्त त्यांना तेवढंच म्हणलं, रात्री शेकोटी केली होती तेवढं झाडून घेत, त्याच्यावर किती बोलल्या मला त्या झाडून मला आणलं.
एवढं काम करून तुला आई बोलली? जाऊ, कुठे गेली ती म्हातारी? कुठे गेली
तिकडे गेलं पण नाही का त्यांना तुम्ही सांगा माझ्याशी असं नका वागू.
म्हातारीकडे? बघू आपण.
आणि मी शेतातलं काम करत नाही म्हणून पण बोलल्या, पण मी करते ना, पण आता माझं दुखतंय ना म्हणून मी करत नाहीये.
पण तू एवढं वाटत नाही काम करते म्हणून.
तुम्हाला तर बाई माझं काहीच नाही, तुम्ही जाता कामाला, तुम्हाला माहितीये का मी घरातलं किती काम करते आणि किती नाही. हा मला माहितीये, मी मेकअप करते, साडी चांगली घालते, हे करते ते करते, ते कोणासाठी करते? तुमच्यासाठीच करते की तुम्हाला मी पटावा, चांगली दिसावं म्हणूनच करते ना. आणि तुम्हाला तसं काहीच नाही.
नको रडू, नको रडू, नको रडू, नको रडू, मी बघत सगळं. मग फक्त तू माझ्या सोबत आहे ना?
तुमच्या सोबतच आहे मी. तुम्ही फक्त धोका देऊ नका मला, नाहीतर मी माहेरी निघून जाईल. माझ्या आई बापाने लय आनंदात मला सांभाळलेलं आहे, मला कसलंच काम करायला नाही लावलं, काहीच नाही.
आणि इथं बी नाही करणार.
आणि यापुढं मी करणारच नाही, म्हणजे करण पण लय नाही करणार, थोडं थोडं जेवढं जमन तेवढं.
तशी आपल्याला
आणि जर सासूबाई एवढंच सगळं म्हणत असतील तर मग आपण वेगळं होऊयात, सेपरेट जाऊयात.
तू शांत राहा, आपण बघू आईकडे, सांगू आईला.
हा सांगा तुम्ही.
चल लगेच जाऊ आईकडं, बघू आई आई काय म्हण. चल जाऊ बघू आईकडं.
एवढा मोठा बांगला बांधलाय, पत्र्याच्या कोचपटात राहते. जाळ झाला त्या संसाराचा, काय वनवास आलाय जीवाला. बाय राहते राजमहालात, मी राहते पत्र्याच्या शेडमध्ये आयुष्यभर कष्ट करून. नवरा धड नाही, काय करावा.
काय आलं रे वानमान करायला? हम्म?
आले होय तुम्ही? हं?
येऊ नको, जाऊ का?
तुम्ही ती बाया ठेवली डोक्यावर बसून.
मी कुठं बाया ठेवली कधी?
अहो तुमची सून लाडाची.
मग असं म्हण ना, काय म्हणतो तुम्ही ती बाया ठेवली? आता मी आता असं सभ्य माणूस कुठं बाया ठेवणार?
अहो तुम्ही माय ऐकून घ्या बरं पूर्ण.
बोल.
उगा सकाळपासून त्या बाया पाणी तापिलं माय मोकार.
बाया नको म्हणू, ती पोरगी म्हण.
पोरगी म्हणायला ती माणसाच्या डोक्यात मिरास तेवढ्या वाटल्यात तिने.
हा, असं म्हण. काय केलंय?
पोरगी म्हणायला सकाळी जर ती पोरगी उठली तर तिने दारवाण झाडलं नाही, काय नाही काय नाही.
काय केलंय काय?
किती वांगळवाणी वाटत होतं. रात्री दोघं नवरा बायको शेकले तिथं आणि तिथं झाडलं नाही, काय नाही काय नाही, राख उचलून टाकली नाही, काहीच नाही केलं. आणि मी झाडीत होते आणि तिथं येऊन वाट वाट करते. मला म्हणते सासूबाई तुम्हाला काम कराय काय झालं, रोग उठला का? हा
आपण राहतो टपरीत राहतो.
अहो, टपरीत राहतो पण तिथं दारवाण किती घाणवाण दिसतंय.
मग जाळ झाला तिच्या पाय आपण इकडे आलो, तू कायला गेली तिचं दार झाडायला?
हा अहो पण चार माणसं तुम्हाला नाव ठेवणार आहे का मला ठेवणार आहे?
मी जातच नाही. मी सांगितलं लोकांना टपरीत, लोकांनी येवं नाव ठेवलं आणि तेव्हा ठेवलंय का याला घराच्या बाहेर काढ यांना म्हणून.
हा
एवढं काय लोड घ्यायचं?
माझं तर काय डोकं चाला ना गाड्या, तुम्ही काही करा बाई. ती पोरगी ना खुशीच माणसाला दातच देत नाही बाई.
अरे पण मी तुला 10 वेळा सांगितलं आपलं थोबाड तिकडे नको नेत जात जाऊ, नको नेत जाऊ, इथंच मरणा कायला भांडणं करती, शेजारी पाजारी मोकार तमाशा करती घेण्या देण्याचं. आणखीन एक तर पहिलाच झाला आणि तू आणखीन कर.
मी काय आता तमाशा घातलाय बरं?
तुला ते जाळ कोणी सांगितलं थोबाड घेऊन ते तिचं दार झाडायला? लय वेळा सांगितलं ते नाक नको खूप जाळ होऊन ते आजपासून मेला आपल्या करता. तुला 10 वेळा सांगितलंय मी, तू तीच चालवतं कायमच.
तिला मारा, माझ्या लेकराला नका काय बोलू.
पण लेकरू एवढं शान आहे तर तुला माहिती नाही ते आपल्यातून गेलं असतं का आणि आपलं बाहेर काढलं असतं का? तो लेकरू लय गुणाचं पडलं, तू लागली मला सांगायला. त्याला भाडखाऊ लाज नाही राहिली, त्यांनी फार वाटोळ केलंय तिकडं. आयता खातोय पितोय दुनिया भान. काल त्याला मी म्हणलं अरे ती श्वासाठी बरं आहे, थोडीशी पैसे दे रे 2-5 हजार रुपये. मला म्हणला ती तुमची श्वासाठी जाणं तुम्ही जाणं, माझ्याकडे रुपया नाही.
नसेल त्याच्याकडे पैसे,
आणि 17,000 रुपये मड्यावर घालतो काय पगार भाड्यात. हा
नसते त्याच्याकडे पैसे, मग कुठून ते?
तू बी त्याच गुणाची आहे. तुला धोपटली पाहिजे तिने, त्याच लायकीची आहेत आपण.
अहो
काय आहो बोल पटक्यास.
अहो ते दारवण घाण दिसत होत म्हणून गेलते झाडायला. आ
तिचा जाळ झाला मला एवढं कळत, काहीच गरज नाही तुला तिथं जायची. आपलं गप काशीत घालायची, आपल्या इकडे राहायचं, इकडे खायचं प्यायचं, दुनिया भानगडी यावं तेव्हा संपलं.
अहो तुम्ही मला बोलल्या पोरीला बोलले असते तर काय झालं असतं बरं?
अरे ते पूरला बोलायला की आहे का ती दिदी सालटीच भरे, तिचे उच्चार तुला माहित नाही इथं भरे. तुला सांगितलं मी पहिलं.
मग आता आयुष्यभर आपण कष्ट केले, आता आतापर्यंत ते केले, आता इथून पुढं करायचे मरुस्त करायचं.
मग हाकून देऊ तिला, त्याला सांगू, तो तर आपलं ऐकणार नाही, पण जर झालं तर हाकून देऊ म्हणजे वाटोळ होऊन जाईल.
मी म्हणले का हाकून द्या?
माझं तू तसंच भांडणच चालू आहे नुसतं.
अहो पण काहीतरी दोन शब्द बोला त्या पोरीला. मी असं म्हणले तुम्हाला हाकलून द्या म्हणले का तेव्हा मी?
थांब त्याला आवाज देतो मी. अक्षा, अय अक्षा
हा
इकडे बरं,
तिला घेऊन ये म्हणा.
तिला घेऊन ये इकडं.
बर बर, आलो आलो.
नाही तू तिथंच थांब, आम्ही आलो. तिथंच थांब, तिथंच थांब, आलो आम्ही. चल तू आता तू आहे ना, आणि जर परत तिच्या संग भांडणं केले तू तर माहित का वाईट नाही सांगितलं मी.
अहो तिने घरातलं सगळं केलं, मला काय करायचं तिला भांडून? मी रानातलं
तुझ्या घरातलं करायची काय गरज तिला? तिचं खात्यात नवरा बायको खाऊन दे ना बाबा शांत. का जगात तमाशा लावी ती? नाही मिळालं आपलं तर नाही मिळालं, आपण आपलं खातच नाही इकडं.
मग ते घरदाराची वस पडले आणि पडून द्यायचे का?
तू काहीच बोल नको, चल.
तो का आले ते?
अय अक्षय इकडे ये इकडे.
का?
काय तुझ्या बायकून काय सकाळी काल भांडली संग?
काहीच काय किरकोळ कारणावरून काही बडबड करतात, आईन बापावर शिवाय देतात.
काय किरकोळ कारणावरून कशाहून काय आलं ग?
काय कुठं झाडाचं काय राहिलं होतं त्याच्यावरूनच बोलत होते.
अरे ती गांगण बघ ना किती घाण झाले, मग दिसत नाही का? चार पाहुणे रावळे येते, दुनिया भानगडी.
हाय पण तिचं दुखत होत.
मरायला लागली काय?
अहो खोकत पाहिलं, खोकला येतोय, दुखत आहे.
अरे नाटकी एक नंबरची ती.
जेवढी बापाची चलती ना इज्जत आहे ना तेवढी तर राखा.
नाही हो, मग काय तसं काय नाही, दुखत नाही तर ती दररोज उठलं की पहिला आधी अंगण साफ करते.
मग यांचे रोज भांडणं होऊन द्यायचे का?
म्हणून कचरा झाला एवढा.
नाही नाही, बांधणं कायला, आपल्याला सगळे गावात नावं ठेवतात असे दररोज बांधणं शेजारी पाजारी.
मग रोज होऊन दे. हा मग तुला ही बुद्धी कळते ना तर मग दररोज चालू दे ना यांचं. लोक शेजारी येते जाते बघते, आपल्या घरात तमाशा रोजच चालू आहे आणि आपण रोजच बघत बसू.
तर
हिला अक्कल नाही आणि हिला अक्कल नाही.
तरी समजून सांगत असतो मी दररोज.
तुम्ही कुशाल त्यांच्या पुढे माझी अक्कल काढायला लागले आता.
अरे मग तू कायला गेली मारायला तिथं? त्यांनी झाडलं असतं ना, ते एवढा कळत आहे त्याला, त्यांनी बायकोला सांगितलं असतं.
आईच बडबड करून गेलेलं आहे त्यांना.
आई बाडबाड करून गेली, तुझी बायकोनी काही बाडबाड नाही केली. ही रोजच चाललंय, एक दिवस नाही. मला सगळे शेजारी पाजारी सांगत आहेत, तुमच्या घरी काय दररोज बँड बाजे आहे का, डीजे लावलेला असतो, काय कळतच नाही.
दररोज सकाळ आलं कुठून घ्यायचा आखाडा भरलेला असतोच, झालंच चालू यांची भांडणं.
मग तुला कळत नाही का तुझ्या बायकोला समजायला?
100 वेळा समजून सांगितलं तरी पण चालूच आहे यांचं.
पण माझं दुखत होतं ना, म्हणून मी काही काम नाही केले मग.
मी मागे गेले की. हा
अरे कामाचं भंड पडू दे, काम नको करू दे, मग थोडंफार बी काम करायला रोग येतो का? का त्याने फारच वाटोळ होईन जाईन. आम्हाला काय घेणं देणं, आम्ही आता बी जातो दोघं जण निघून. तू ते वावर सांभाळून सगळंच तुला राहू दे, आम्हाला काहीच घेणं देणं नाही त्याचं. तुला वाटतंय ना आई बापा नको आहे, आम्ही निघून जातो.
नको नको, तुम्ही नका जाऊ इथून, आम्हीच जातो.
तू काय जातो निघून?
मग
लोक नाव ठेवायला परत आम्हाला मुलाला हाकून दिलं म्हणून.
तिथे
आम्हाला लोकांना नाही का बापाला घराच बाहेर काढला आता तुम्ही
मग ही जर एवढी बुद्धी आहे, तुला शिकलेला आहे, नोकरीला आहे, तुला एवढी तर अक्कल पाहिजे ना कमीत कमी, का आपण कसं राहिलं पाहिजे. जा मागल्या वेळेस म्हणला आम्हाला वाईल राहा, आम्ही वाईल राहतो. बरं ती बी तुम्हाला खापाना. मग आता दारात गाबाळ दिसलं, आई येणारच ना भांडायला. हा आई सांगायला कमी, तीच सांगायचं काम आहे ना, दारात एवढं गाबाळ दिसतंय. तू हे चार मित्र आले तर म्हणते काय बाबा बेकारवानी इथं काय भांगारवानी.
अहो बघा ना, पण तुम्हालाच दिसतंय का नाही बघा ना समोर गाव.
मग करत होते ना त्या साप, मग करा म्हंटल साप.
बघ बघ ती काय म्हणते माहिती.
पण माझं दुखत होतं म्हणून मी बोललो, नाही तर मीच केला असता साप.
आणि दररोज कोण झाडीत घे बरं म्हणा, माझ्या बापाची शपथ मी दररोज अंगण झाडीत, फक्त शपथ घे तू, जाऊ दे मोरदे, आम्ही इथून निघून जातो.
आ
लाव तिला शपथ घे, तिला शपथ घ्यायला लाव तिच्या आईची किंवा बापाची, बस संपला विषय.
काय म्हणतात बाबा? घे बरं शपथ.
मी नाही झाडत.
घेतलं का? दररोज स्वयंपाक कोण करतं? घे शपथ.
कोण कर स्वयंपाक दररोज?
आई.
मग काय म्हणते मीच करते दररोज स्वयंपाक आणि दमले न हे.
मूड आल्यावर करत असते मी.
तिला मूड जावं येईन तेव्हा ती खायला घालती तुला माहिती. तू दररोज तिच्या हातचं नाही खात बाड खाऊ, तू आई दररोज करून ठेवती तेव्हा तू गिळीतोय. तिला विचार एक दिवस कालवण केलंय का, एक दिवस भाकर केली का?
होय काय म्हणतात बाबा?
आम्ही उगं काही गोष्टी सांगत नाहीत, नको भांडणं नको बा अमकं तमकं म्हणून तुम्ही परत डोक्या बसायला लागले काय?
विचार तू तिला शब्द घ्यायला लाव तू. आणि जर खरं असेल ना, खरं असेल तर एक तर आम्ही घर सोडितो आणि नसेल खरं तर तिला घेऊन येऊन घाल.
काय म्हणते खरं खरं आहे का?
पण मला काही येतच नाही तर मग मी कसं करायचं?
नाही हो.
तो बाप शिकन का हिच्या हाताखाली?
मग आईला विचारायचं तू.
विचारायचं ना मला कालवण कसं करायचं, मी चपात्या कशा करू का नुसती
मी शिकायला गेलं ना तर नुसतं टोमणे हाणते, मग कसं काय?
असं एक दिवस होत नाही. तू आतापर्यंत कधी तिच्या हातून काही बोलणे खाल्लेत का? तिच्या हातचं भाकरी कालवण कधी फेल गेलंय का?
अजिबात नाही.
मग तिला कशा नाव ठेवायचं? मी बोलतो दरच वेळेस तिला आलं का गोडला होतो, आलं का बोलतो, आलं का बोलतो, आलं का कवर ऐकून घेईन जाप्यावा नाव, तिला बी आहे ना काहीतरी.
मग तो विचारायचं का नाही बडबड का? ते मोठे आहे, तुला बोलणारच आहे ना.
मला एक सांग, तिने केलं तर होईन ना, नाही केलं कुठून होईन?
मग कस काय होईल तसं?
तू तिच्या बापाला बोलून घे, लाव फोन.
हं? नको.
नाही तू फोन लाव.
मग येऊ द्या, कळू द्या ना त्यांना.
नाही, मी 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 शिकन मी ऐक नको ना.
नाही नाही फोन लाव, फोन लाव त्या पाटलाला फोन लाव, तू लाव पाटलाला फोन.
अहो ऐका ना नाना,
थांब थांब थांब, येते ना पाटील, थांब.
नको ना.
हॅलो, हा कुठं आहेत बाबा? हा घरी या बरं.
इथंच मळ्यातच असेल पाटील, कुठे लांब गेलेलं नसतं.
हा नाही ना, काय नाही काय, या घरी या लगेच.
आलो आलो.
बाबापर्यंत कशाला, मी शिकन.
नाही नाही बाबापर्यंत कवर, आमच्या कवर टिपूर, आम्ही काय जगायचं का मारायचं का मरून जायचं आम्ही.
त्यांनी आपल्यासाठीच केलं ना सगळं एवढं.
ते आले आले आले, या पाटील या.
हा मग ठीक आहे ना, मला कळलं ना आता, मग मी करेन ना. कशाला उगाच बाबांना बोल, बाबाला प्लीज काय
आलं आलं.
काय झालं जावई?
बोल नका.
काय झालं तुम्हीच विचारा, तुम्ही आज सरळ उभा राहा आणि तिला विचारा.
काय झालं पोरी, काय झालं?
मी काय म्हणतो, तिने मागाशी की ना दररोज ही संघ भांडणं करते.
बाबा,
बरं तुमच्या बी कानावर दोनदा आले गावात का तुमचे दररोजच भांडणं चाललेत?
हा मला कळालं होतं,
तुम्ही मला त्याच गावात काय म्हणले?
मला वाटलं नवीन आहे थोडी समजन हळूहळू.
अहो तुम्ही मला त्याच गावात काय म्हणले का ये बुवा काय चाललंय, लोक नावं ठेवायला लागली. कवर ऐकून घ्यायची ही गोष्ट. ही आली का बोलत, हिनी एकही दिवस ही घरातलं काम करीत नाही पाटील.
अरे तुला आपल्या घरी नव्हतं जमत इथपर्यंत ठीक होतं, पण इथं शिकायचं ना हळूहळू येऊन.
अहो बाबा तुम्हाला माहित आहे ना मी एकुलती एक आहे आणि तुम्ही किती लाडाने वाढवलंय मला.
अरे सगळीच बाप पोरीला लाडाने वागवतेत, मग काय आयुष्यभर ही जरा घेतलाय काय तुझा? इथं नवऱ्याकडं तो शिकायला पाहिजे ना सगळ्या गोष्टी.
पण मी ऑलरेडी मला नाही येत तर मग मी का
येत नाही म्हणजे अरे सासू आई सारखीच असती, शिकायचं ना सासूकडून.
तिला सासू आईसारखी नाही, सासू तिला जावासारखी वाटती.
हा?
रोज पोरगी भांडती, एक दिवस खाडा नाही.
तुझ्यावर असे संस्कार केलेत का मी?
नाही.
मग तू शाळा शिकली ही ह्याच्यासाठी शिकली काय तू?
मग तेच तर मी तेच बोलते ना, मी पुण्याला जाऊन शिक्षण घेतलं, मी हे काम करण्यासाठी घेतलं का?
मग नवरा करायचाच नव्हता ना, नुसतं शिक्षणच करीत बसायचं.
बाई तू शिक्षण घेतलं, तुझ्या बापाने शिकवलं याच्यापर्यंत ठीक आहे, आम्ही पैसे घालून पोरग नोकरी लावले, फुकट नाही.
मग तो करतो का काम घरातले?
म्हणून तो आमची ताटातूट करायला निघाली काय?
मी काम करा, नोकरी कोण करीन? आणि मी
तसं नसतं, जरा थोडं ऐकत जा.
आणि त्यांची पोरगी आहे ना आपल्या समोर सुद्धा आरतुर बोलती पोराला.
अहो बोलते म्हणते आम्हाला बोलती पाटील, अरे तुला तर
आता आम्ही आई वडील नाहीत, हे दोन्ही आई वडील आहेत तुझे, त्यांचं ऐकायचं आणि माघारी बोलायचं नाही उलट अजिबात.
मला एक सांगा, तुमची नाही नाही तुमच्या पोरीने सुनाने तुम्हाला घराबाहेर काढलं का पाटील? खरं बोला बरं.
तुमच्या सुनानी तू पुरीन तुम्हाला घराबाहेर काढलं का?
नाही.
नाही काढलं ना? तुम्ही तर मस्त आरामशीर राहतात, कपडे लत्ते दुनिया भानगडी याव त्याव. अहो आम्हाला त्या त्या खोलपडात राहतो आम्ही पत्र्याच्या एवढ्या मोठ्या बंगल्यातून घराबाहेर काढ यांनी.
बाकी काय नाही बरं का, काय झाले पाहुणं, जास्त लाडात वाढवली ना त्याच्यामुळे ही अशी लागली.
अहो ठीक आहे, पण आम्ही लाड करतोच ना. कर तू, माझं काय म्हणणे 24 घंटे थोडं कर,
अहो आम्हाला पण एकूण तर एक पोरगा आहे म्हणून आम्ही
ऐक ऐक
आम्हाला एकच
लाड
त्यांचं ऐक आता
पोरग आहे.
करतोय ना.
नीट.
बरं एखाद्या दिवशी तुला कटाळा आला ना, जा दोघी सासूनी जा, फिरायला जा, गावात जा, दुनिया भानगडी याव त्याव.
हा सांगायचं मा मी आजारी आहे, दुखतंय माझं, ते कशाला नाही म्हणते.
अहो पाटील माहिती का, तुमच्या पोरीला का रानात सुद्धा जाऊन देत नाही मी, घरचंच करायला, पण ते घरचं सुद्धा करीत नाही पोरगी कशी.
मी जातो कामाला, तिने आलं की सांगायचं असं करत, सकाळचं उठलं की मी परत कामाला.
आणि ऐकून मोकळं इथं.
हिचं ऐकून आम्हाला अहो हिचं ऐकून आम्हाला दररोज शिवाय, आता पोरा शिवाय खायची पडेल आम्हाला.
थोडं लक्ष द्या जरा, समजून सांगा जरा. तसं नका करू तुम्ही, भांडण नका करू आपसात, गुन्ह्या गोविंदाने राहा जरा.
मी काय म्हणते,
परत तक्रार आली नाही पाहिजे तुझी अजिबात.
मी फक्त एवढंच म्हणते, आपण कामवाली लावू ना घरी.
घ्या.
आणि तुझा काय उपयोग मग?
मग तू काय करणार आहे?
तुम्हीच सांगा समजून तिला.
आणि तू घरचं काम शिकणार कधी मग?
तू काय झोपा काढायला काय नुसतं?
पाटील तुम्हाला मी डायरेक्ट सांगतो एक गोष्ट, तुमच्या पाया पडतो,
मी शिकूच तर मग.
नाही राव थांबा तुम्ही, ऐकन ती ऐकन, मी समजून सांगतो ना तिला, ऐक.
नाही आम्हाला नकोच ही पोरगी, तुम्ही घेऊन जा, जाऊ द्या मोरू द्या.
अहो तुम्ही एवढे बोला तरी ते ऐका ना.
तुला संसार मोडायचा आहे का सांग मला.
नाही तिला अर्धा पगार लिहून देतो पोराचं मी, पण नकोच बा, आमचं फार वाटोळं झालंय काही.
ऐक,
मग काय करायचं मग?
कळतं का तुला? जरा तू चूक मान्य कर आणि नीट समजून घे त्यांचं.
बरोबर आहे तुमचं, मी शिकन ना हळूहळू,
ऐक,
म्हणजे आजपासूनच.
आणि परत भांडणं झाल्यावर
इकडं आईकडे बघून म्हण, इकडे बघ, आईकडे बघून म्हण.
नाही होणार,
चूक झाली म्हणून माफी माग सासू.
चूक माफी मागते, पाया पडून माफी माग, म्हणा
माफ करा मला,
नाही मला नको, पाया नको पडू.
चुकलं.
खरंच मी नाही करणार असं काही.
अरे तू काहीच करू नको, तू उलट आणखीन तुला शिकायची का शिक, नोकरीला लाग ना तू, नोकरी लाग शिक, पण दररोज भांडणं करण्यात काय मत, तुला कोण शिकित का?
फक्त गुढीत राहा त्यांच्या संग, भांडू नको फक्त.
सासू सासरे घराच्या बाहेर काढ, दुनिया भानगडी याव त्या.
कोण शेजारी पाजारी सांगते का एखादी बाई तुला तशी?
ते सिरियल नाही का, त्याच्यावर मी बघत असते ते.
सिरियल ती टीव्ही बंद करून टाका पहिली. ती आता आमची चूक, आम्हीच दिली टीव्ही, म्हणलं जाऊ द्या बाबा होईन पुरीला बघायचं, तू उलट काय बी शिकायला लागली.
मोबाईल मुळे दिवसभर.
अहो कसं आहे आता आपण रानच्या वस्तीला राहतो, म्हणलं का नको लोकांच्या इकडं बायांचे बियाचे कानबिन फुगून घ्यायला नको हिचे, म्हणून आम्ही टीव्ही लावून दिली तिला. मोबाईल रिचार्ज महिन्याच्या महिन्याला रिचार्ज आहे मोबाईलचा.
टीव्हीतून चांगलं काहीतरी घेत जा, वाईट नको काय बघू.
ऐकलं का? आई काय म्हणते आता?
हा ऐकलं. हो.
परत भांडायचं नाही सासू संग. हा? हा
नाही नाही बाबा, नाही भांडणार.
चालतंय पाटील, लय उपकार झाले तुमचे.
आणि ते मागच्या खोलीत जे त्यांचे कपडे आणि ते सगळे आहे ना, ते
येऊ का?
हा ते आपल्या इकडे आणून टाकते मी रूम
इथं आणून टाकायचे. हा
हा एकत्र राहा जरा, गुढीत राहा, परत तक्रार आली नाही पाहिजे.
मध्ये. हा हा नाही बाबा, आता आलाय तर मग जेवण करूनच जाणार.
पाटील चहा पिऊन या ना.
हवा होईना आता.
नको नको नको.
चहा घ्या.
अहो चहा पिऊन चला
हा.
बर चल चल.
चला चला चला, चहा पिऊन येऊ.
हा चुकला सासूबाई, खरंच परत नाही करणार मी असं.
जाऊ दे चल, त्या जागेवर माही पोरगी असती तर.